नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये जर अळीचा प्रादुर्भाव झाला असेल आणि किंवा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला येथे जाणवत असेल, तसेच आपली सोयाबीन पिवळी पडत असेल तर त्यावर आपण कोणत्या उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे, त्यामुळे आपल्या चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतील. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता आपली सोयाबीन किती हिरवीगार आणि जबरदस्त सोयाबीन दिसत आहे. तर यामागे आपण सोयाबीन पिकामध्ये जे अळीचा प्रादुर्भाव आहे त्यासाठी GSP कंपनीचं फायटर हे कीटकनाशक घेतले आहे. यामुळे आपल्या पिकामधील अळी कंट्रोल होणार आहे. त्याचबरोबर थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी या सर्वच किडींचा बंदोबस्त आपल्याला फायटरमध्ये कंट्रोल होणार आहे. तर आपण प्रतिपंप 30 ml अशा प्रकारे याची फवारणी करू शकता. त्याचबरोबर आपण चांगल्या प्रकारे एक बुरशीनाशक येथे घेऊया. तर त्यामध्ये तुम्ही UPL कंपनीचा साप घेऊ शकता किंवा बाविस्टिन घेऊ शकता किंवा अँट्राकॉल तुम्ही घेऊ शकता. कुठल्याही प्रकार किंवा साधं M45 जरी घेतले तरी तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. अनेक शेतकरी काय करत असतात की पिकामध्ये बुरशीनाशक फवारत नाहीत, परंतु पावसाळ्यामध्ये आपल्याला आपल्या पिकामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जास्त दिसतो. त्यामुळे काय होत असते की पिकाची मर होणे, त्याचबरोबर फुलगळ होणे अशा प्रकारे समस्या आपल्याला येथे बघायला मिळतात. त्यामुळे आपण हलक्यात हलकं का होईना पण बुरशीनाशक घेणे गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला प्लॉट जर पिवळा होत असेल तर त्यासाठी आपण ॲमिनोबेस चिलेटेड मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट घेऊ शकता. याने काय होईल की आपल्या पिकाला संपूर्ण मायक्रोन्यूट्रिएंटची पूर्तता येथे होऊन जाईल आणि आपला प्लॉट जो आहे तो जबरदस्त वाढ, फुटवा आणि चकाकी आपल्याला येथे दिसणार आहेत. यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचे टॉनिक घेणार नाहीत, कारण की आपले जे सोयाबीन पीक आहे हे हिरवळीचं खत आहे, त्यामुळे हे हवेतील नायट्रोजन घेत असते, त्यामुळे याला PGRची आवश्यकता जास्त भासत नाहीत. कारण की आपल्याला PGR मारून आपल्याला सोयाबीन पिकाचं उत्पन्न कमी करायचं नाही. PGRने काय होते की सोयाबीनची अतिरिक्त वाढ होते आणि परिणामी फुलं आणि फळांची संख्या कमी लागते. त्यामुळे PGR नाही मारले तरी चांगले. आपल्याला फुलावस्थेमध्ये उलट आपल्या पिकाची वाढ स्टॉप करून जास्तीत जास्त फुलधारणा व फळांची साईज वाढवायची आहे. तर अशा प्रकारे नियोजन करा, निश्चितच तुम्हाला सोयाबीनमध्ये चांगले उत्पन्न मिळते. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आजच चॅनल आपले सबस्क्राईब करून घ्या. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान, धन्यवाद.